राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू आहे आपण भंडारदरा या ठिकाणी. आता भंडारदरा या ठिकाणी जायसाठी आपण वाकी मार्गे जर गेलो तर सुरुवातीला आपल्याला शेंडी हे गाव लागत आहे. तर आपण आता आता शेंडीमध्ये जाणार आहे थोड्याच वेळामध्ये. तर मित्रांनो, आता शेंडीमध्ये आलो, बराच अंधार झाला आहे पहा, पूर्ण लाईटी बिटी लागल्यात. शिवा, अरे बराच टाईम झाला आता, आपल्याला भूक लागली आता, मग कुठं जायचा?
हा बोला. आता आपण इकडे म- नाश्ता करू.
कुठं इडं ना?
हा इथं.
काय राहतं इडं?
आपण आपला साधा डो- डोसा.
आप आपण राहतो का?
हा.
तर दोस्तांनो, आता आपण आलो आहे शेंडी या ठिकाणी बसस्थानकाजवळ. तर इथं समोर आपमचं म्हणजे हॉटेल आहे पहा. तर आमचे जे जे आपण ब आपण बनवतात ते आमचेच गावकरी आहेत, विक्रम दुटे. तर एकदम सुंदर असं आपण बनवतात ते. आता aapam काय पदार्थ आहे मी फक्त ऐकू नाही, खायला काय नाही अजून. प्रथम आपण आपण खायला मी या दुकानामध्ये आलो आहे. तर ते कसे आपण बनवतात, तो कसा पदार्थ आहे तो आता मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर चला आता आपण या इथं समोर आलो या हॉटेलमध्ये. तर दोस्तांनो, हे पहा, हे आहे समोर अप्पम सेंटर. तर आता ते आपण बनवणार आहेत. आता अप्पम ही जो पदार्थ आहे हा आपण प्रथम खातोय आणि नक्कीच आपण शेंडी बसस्थानकाजवळ जर कधी आलं तर आपण खायला नक्कीच या मित्रांनो. तर आता अप्पम कसं आहे हे पहा मित्रांनो, आता कसं बनते ते. हा, कसं काय?
बरं आहे ना, बरं आहे ना.
हा आपण बनतात का आपण?
हो, आपण
हा, केवढा अप्पम आहे?
साधा वीस रुपये, मसाला तीस रुपये.
साधा वीस रुपये, मसाला तीस रुपये. ठीक आहे, चला तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी आपण खायला आलोय. शेंडी या ठिकाणी आपण आलोय. आपला आजचा दौरा होता शेंडी या ठिकाणी भंडारदरा धरण आणि गार्डनचा आपण बनवला होता, पण तो दोन भाग केला आणि आज आपण खायला आपण आलो इथं. तर आपण बनवायचं काम चालू आहे इथं. तर आपण सुद्धा आता इथं बसणार आपण खायला. तर चला, आम्हाला पण दोन बनवा बरं का.
हो हो.
चालेल चालेल. मग याच्यासाठी पीठ कांचा कांचा वापरता तुम्ही, काय काय वापरतात पदार्थ?
तांदूळ, रेशनचे तांदूळ, उकडा तांदूळ, मेथी दाणे.
तांदूळ, अजून? हां, रेशनचा तांदूळ, उकडा तांदूळ, मेथी दाणे. आणि याचा असा म्हणजे हे पातळ बनतात ना,
हा, भिजून मग ते ग्राइंडरला दळायचे नाही का?
हां, जसं काय बुवा गावण्यांसारखं नाही का.
हा हा.
हे पहा, याच्यामध्ये हा अप्पम बनवला जातोय. हे पहा, कढईमध्ये गॅसवर मस्तपैकी.
विदाऊट ऑइल, तेल नाही लागत.
आणि हे पहा, बस चालत त्या बसस्थानक आहे इथं, त्या बसस्थानकाजवळ आपण खायला नक्की या मित्रांनो. हा, शेंडीमध्ये तुमचाच आहे ना, दुसरा नाही ना कुठं?
नाही.
हा, शेंडीमध्ये एकमेव अप्पम मिळण्याचं ठिकाण फक्त विक्रम दुटे इथं. चला आता आपण आपण हा नाश्ता जो करणार आहे, तर हा कसा आपण आता ते वाढताना सुद्धा तो आपण बनवताना आणि ती प्लेट कशी आहे तिच्याबरोबर आपण बरोबर आपण बरोबर काय देतात खायला तुम्ही?
खोबऱ्याची चटणी, नारळाची.
खोबरी चटणी आणि नारळाची चटणी राहते. हे अशा पद्धतीनं इकडं प्लेटा प्लेटा एकदम स्वच्छता.
आता तयार होऊ राहिला आहे. तर हे पहा आता जो फक्त एकच साईड भिजतात ना, खाली साईड मग वरची नाही ना,
हा. नाही, वाफेवरचं.
हा वाफेवरचा फक्त. हे पहा झालं तयार मित्रांनो. हे पहा आपण आता ह्या प्लेटमध्ये इकडं आता इकडं काय काही काही चटणी म्हणलं, हां नारळ चटणी बरोबर खायचा ना.
ही नारळाची चटणी. हो.
मित्रांनो पहा झाले तयार आपली प्लेट. आता आपण नाश्ता करून घेऊ. आपण प्रथम खातो मित्रांनो, मी सुरुवातीला खाऊन पाहिल कसा लागत आहे हे आपल्याला पण सांगेल मित्रांनो. माझ्याबरोबर जो जोडीदार आहे शिवराम लोखंडे, तो पण आपमचा आचार्य आहे. पण मग आता तो काही सध्या हे बनवत नाही, पण आम्ही आज आलोय फिरायला इकडं, मग त्याच्यामुळं सांगा कसं काय राहत आहे शिवा?
एकच नंबर.
एकच नंबर ना, मला पण आवडला बरं का.
हा. हा.
चला मित्रांनो आम्ही करतोय नाश्ता आता आपमचा. पावड मिसळ आपण हे कायमच खातोय, पण हा नवीनच पदार्थ आहे, हा आज आम्ही पहिल्यांदाच खातोय. चला आता आपण घेऊ थोडासा नाश्ता करून, चटणी मस्तपैकी आणि हा आपण सेम घावण्यासारखा राहतो, पण याच्यासाठी वेगवेगळे पदार्थ वापरले जातात. दोस्तांनो आता आपण आपण खाऊन पाहतोय, प्रथम खातोय सुरुवातीला बरं का, कसा लागत आहे. खरंच मित्रांनो एकदम सुंदर लागत आहे. तर चला मित्रांनो आज शेंडी या ठिकाणी आलो, तिथं आमच्या गावकरी यांचा आपमचा जे हॉटेल आहे तिथं आपण aapam खाला आणि आपण पण पहिल्यांदाच मी खाला, पण एकदम छान वाटला. तर मित्रांनो आपल्याला जर खायचा असेल aapam तर नक्कीच शेंडीमध्ये आपण डॅमजवळ बसस्थानक आहे तिथं या आणि विक्रम दुटे इथं आपली पाटी लावल्या आपमची, तिथं नक्कीच आपण aapam खाऊ शकतात. तर मी आपण पहिल्यांदा खाला, मला पण छान वाटला. तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.